हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गावाकडल्या पद्धतीने अंडा भजी बनवणार आहे. त्यासाठी मी अंडे 6 अंडे आहे आणि उकडून घेतलेले आहे. आता त्यासाठी आपण बेसनचं बॅटर बनवू. हे चण्याच्या डाळीचं बेसन आहे. आणखी थोडं 1 ते 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे आपल्याला 6 अंड्याच्या नुसार. ठीक आहे. हे बघा, थोडा ओवा आहे, आपण याला छान असं हाताने हे करून ॲड करायचं आहे. आणि यामध्ये आणखी खाण्याचा सोडा टाकायचा आहे थोडा, लाल तिखट चवीनुसार, तिखट नाही आहे आमचं जास्त, आणि हळद, बारीक कट केलेला सांबार आणि मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. आता याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून, खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही, आणि यामध्ये खूप काही ॲड करता येते, पण मी गावाकडे जसं बनवते त्या पद्धतीने बनवणार आहे, त्यामुळे जास्त याच्यात काहीच ॲड करणार नाही आहे. Simple simple. हे बघा, बॅटर आपण या पद्धतीने भिजवलेलं आहे. खूप जाड नाही आणि पातळ नाही. मी यामध्ये काढले, ते खूप मोठं भांडं होतं, ते अंडं डुबणार नाही म्हणून यामध्ये काढलं. हे बघा असं. ठीक आहे. आता आपण अंडे चिरून घेऊ. आणि असे पण तुम्ही पूर्ण याचं गोल्याचं पण बनवू शकता, पण मी आता याला मधून छान असं हे बघा असं चिरायचं आहे, असं चिरून घेते पूर्ण. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण या बॅटरमध्ये असं अंडं ॲड करायचं आणि नंतर तेलामध्ये ॲड करून द्यायचं. असं तळून घ्यायचं आहे छान कुरकुरीत. बस. आणि गॅस खूप फास्ट ठेवायचं नाही आहे, स्लो आचेवर म्हणजे मीडियम आचेवर ठेवलं ना तर छान कुरकुरीत होते आपले अंडा भजे. आणि लगेच असं पलटवायचं नाही आहे.
आता याला आपण असं पलटवून घ्यायचं आहे. हे बघा, छान टमा फुगले आहे आणि छान कुरकुरीत होत असते असे अंडा भजे. आणखी थोडं ब्राऊन कलर होईपर्यंत याला परतून घ्यायचं, पाचून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवलं तर जळून जाते. हे बघा, झाले आपल्या अंड्याला छान कलर आला आहे अंडे भजेला. आता छान असं तेल आहे ना, असं नितळून घ्यायचं आहे, जास्त तेलकट होत नाही. हे बघा, असं काढून घेते आता हे. हे बघा, आणखी आहे ते मी काढून घेते, तळून घेते पूर्ण. आणि थोडं काळजी घेऊन तेलामध्ये ॲड करायचं आहे. अंडे लासू शकते, बोटं पण जाऊ शकते, असा हळूवारपणे. आणि लगेच फिरवायचं नाही आहे, थोडं आपण तेल यावर असे करू शकतो. आणि सिंपल पद्धत आहे अंडा भजी. आणि अंडा भजी बनवण्याची पद्धत पण खूप वेगवेगळी आहे, पण माझी हे सिंपल ट्राय नक्की करा. आज संडे आहे ना, संडे स्पेशल म्हणून काहीतरी मुलासाठी. हे बघा, आपले अंडा भजी छान क्रिस्पी झाले, काढून घेते आता हे. कशी वाटली रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाले आपले अंडा भजी.